मौज मजा आणि नशा करण्यासाठी रात्रीच्या वेळी प्रवाशांचं अपहरण करून मारहाणीत जखमी करून लुटणाऱ्यांना कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलंय. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास बीडमधील रहिवासी अनिल हाडे हे ahmednagar येथून पुणे बस स्टँड येथे बीडकडे जाणाऱ्या गाडीची बस स्टँड बाहेरील रोडवर वाट पाहत असतानाच काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवर दोन अनोळखी इसमांनी त्यांना बळजबरीनं बसवून आर्मी एरियात नेऊन त्यांना जबर मारहाण करत त्यांच्याकडील mobile, PAN card, Aadhaar card, A T M card आणि खिशातील नऊशे रुपये कॅश, एटीएमचा पासवर्ड मारहाण करून घेऊन नंतर त्यातील काही पैसे काढून घेतले. याबाबत अनिल हाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ahmednagar शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनला संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करत असतानाच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संबंधित गुन्हा बबल्या उर्फ अनिकेत वाकळे आणि त्याचा साथीदार यांनीच केलाय. गुन्हा केल्यानंतर त्यातील एक जण पसार झालाय अशी माहिती मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस यांना तात्काळ आरोपींचा शोध घेण्याकामी रवाना केलं असता यातील आरोपी बबल्या उर्फ अनिकेत वाकळे हा ahmednagar शहरातील काटवण खंडोबा महात्मा फुले वसाहत येथे आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे या गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यानं संबंधित गुन्हा सूरज उर्फ राजू केदारे राहणार बोल्हेगाव यानं नशा करून मौजमजा करण्यासाठी आणि गर्लफ्रेंडला महागड्या भेटवस्तू देण्यासाठी हा गुन्हा केला अशी कबुली दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.